आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सँडविच बनवण्याचा बेत ठरला. बाजारात भरपूर कोथिंबीर भेटली, महाग आहे पण आणली, पण पुदिना काही भेटला नाही म्हणून कुंडीमध्ये शोधात शोध सुरू झाली. बटाटे उकडत घातले तोपर्यंत chutney करावी म्हणून भरपूर कोथिंबीर चांगली धुवून घेतली, कापून घ्यायची थोडीशी. मिरच्या कमी तिखट आहेत त्याच घ्यायच्या, ताज्या ताज्या तुकडे करून घ्यायच्या. लसूण घालायचा सात आठ पाकळ्या, दोन इंच आलं बारीक करून घ्यायचं म्हणजे चांगलं पटकन बारीक होतं. याच्यामध्ये पुदिना घातला जो ताजा ताजा कुंडीतला भेटलेला, आणि भरपूर कोथिंबीर घातली, एक चमचा जिरं घातलं, चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता याच्यामध्ये ही chutney घट्ट होण्यासाठी म्हणजे पाणी बाजूला होऊ नये म्हणून ही फुटाण्याची डाळ घालायची आणि एक मोठा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा, मस्त chutney लागते. आता दुसऱ्या एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचाभर मिरे घेतलेत आणि त्याला जोडीला एक चमचाभर जिरं वाटून घेऊयात आणि हे अर्धा आपण चटणीमध्ये घालतोय आणि अर्धा आपण बटाट्याच्या भाजीमध्ये वापरणार आहोत. एक कपभर पाणी घालायचं आणि ही chutney चांगली मस्त फिरवून घ्यायची, एकदम बारीक अशी फिरवून घ्यायची, छान अशी chutney तयार होते. सँडविचसाठी मस्त एकदम हिरवीगार अशी chutney तयार आहे, चवीला अतिशय छान झालेली आहे. सँडविच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर व्हिडिओ आवडला असेल चटणीचा, दिसायला देखील खूप छान दिसते आणि चवीला अतिशय उत्तम झाली होती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये.